त्या ठिकाणी सुद्धा केली जाणार आहे, होऊ शकते नाही. 15 दिवसाचंच अल्टिमेटम आहे आमचं. 15 दिवसानंतर संपूर्ण हिंदू सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून ती औरंग्याची कबर तिथून काढली जाईल.
पाठवू आपण. अजून येतं.
जय भवानी, जय शिवाजी, सियावर रामचंद्र की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्री.
एक मिनिट, हां, आता.
मागच्या 2 महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या सर्वांना कल्पना आहे, ज्या औरंगजेबानं 300 वर्षापूर्वी धर्मवीर संभाजी महाराजांना 40 दिवस हालहाल करून मारलं, त्या औरंग्याची पापी कबर दौलताबाद खुलताबाद या ठिकाणाहून काढण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज याच्या माध्यमातून हे आज अभियान केलं जात आहे. आज आम्ही महाराष्ट्र सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो की सरकारनं तातडीनं ती औरंगजेबाची कबर त्या ठिकाणाहून हटवावी, अन्यथा अयोध्येच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रातून कारसेवकांचा जथ्था त्या ठिकाणी ती कबर उद्ध्वस्त करण्यासाठी येईल. याची शासनानं प्रशासनानं योग्य ती दखल घ्यावी, अन्यथा सकल हिंदू समाज धर्मवीर संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि ते आराध्य दैवत हे आमच्या स्वाभिमानाचा अस्मितेचा प्रश्न आहे, म्हणून शासनानं ती कबर काढावी, अन्यथा आम्हाला कारसेवा करावी लागेल. त्याचबरोबर या ठिकाणी तुळजाभवानीचं जे मंदिर आहे जिंतूर रोडचं, त्या ठिकाणी एक अनाधिकृत हॉटेल झालेलं आहे. आनंदरावजी आणि गजानन नळगे यांनी या संदर्भात RDC madam यांच्याशी बातचीत केली. त्या अनाधिकृत हॉटेलच्या माध्यमातून त्या ठिकाणचं रक्तमांस तुळजाभवानी मंदिराच्या ठिकाणी जात आहे. महापालिका प्रशासनानं ते हॉटेल तात्काळ त्या ठिकाणाहून हटवावं आणि हिंदूंच्या श्रद्धेशी जे खेळलं जात आहे ते तात्काळ पोरखेळ थांबवावा, असंही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.